शिवा शिवामलांचा येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट. जय मल्हार, जय मल्हार.
खंडोबा यात्रा महोत्सव दोन हजार पंचवीस आज घटस्थापनेनं सुरुवात झालेली आहे. विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन या खंडोबा यात्रा निमित्त करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो की मंदिराच्या परिसरामध्ये कशा पद्धतीनं मंडप आणि रोषणाईनं हे मंदिर गजबजलेलं आहे. मागील दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण घटस्थापनेनं या <clears throat> खंडोबा यात्रा उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी अधिक माहिती घेणार आहोत. कशा पद्धतीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
श्री खंडोबा हे अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून आपणा सर्वांना माहीतच असेल. त्या खंडेरायाचा षडरात्रोत्सव आपल्या लातूर शहरामध्ये खंडोबा यात्रेच्या निमित्तानं श्री जयमल्हार खंडोबा देवस्थान संस्था लातूरच्या वतीनं या ठिकाणी सहा दिवसाचा उत्सव आपण साजरी करत असतो. आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रातःकाळी सकाळी श्रींची पूजा, अभिषेक, आरती आणि घटस्थापना या ठिकाणी करण्यात आली. घटस्थापना करण्यामागचा उद्देश हा मागील बऱ्याच वर्षापासून किंवा मागील बऱ्याच काळापासून ही घटस्थापना घटस्थापनेनंच या षडरात्रोत्सवाचा प्रारंभ या ठिकाणी होत असतो. घट म्हणजे कलश आणि त्या कलशासोबत धनधान्य, बेल, भंडारा, कुंकू आदी वस्तूंचं या ठिकाणी अर्पण केलं जातं आणि देवी देवतांना आवाहन केलं जातं या घटस्थापनेनं. अशा पद्धतीची संकल्पना या घटस्थापनेमागे आहे. ती संकल्पना आज या ठिकाणी घटस्थापनेच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झाली. इथून सहा दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे. दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी नागदिवे पूजनाचा कार्यक्रम आपल्या मंदिर परिसरामध्ये आयोजलेला आहे. हजारो दिव्यांची उजळण या ठिकाणी श्रींच्या समोर या गाभाऱ्यामध्ये आणि मंदिर परिसरामध्ये या ठिकाणी केली जाते. त्याचबरोबर दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंपाषष्ठी हा खूप महत्त्वाचा आणि शेवटचा दिवस या षडरात षडरात्रोत्सवामध्ये मानला जातो.
पहाटे पाच वाजता श्रींचं पूजा, अभिषेक आणि आरती या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर सकाळी साडेआठ वाजता या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन श्री जयमल्हार खंडोबा देवस्थान समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. माझं सर्व खंडेराया भक्तांना आवाहन आहे की या ठिकाणी आपण रक्तदानामध्ये रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती राहून लावून या ठिकाणी एक मोठं समाजकार्य आपल्या हातून घडावं. त्यानंतर दुप सकाळी अकरा वाजता श्रींच्या महाप्रसादास सुरुवात होईल. खूप मोठ्या प्रमाणामध्ये हजारो भक्त या महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी घेत असतात. दुपारी दोन वाजता रामलिंगेश्वर मंदिर इथून श्रींच्या पालखीचं पालखीस या ठिकाणी सुरुवात होईल. गावभागातील वारू लोक सगळे समस्त वारू समाज या ठिकाणी या पालखीमध्ये सहभागी होत असतो, मोठ्या संख्येने सहभागी होत असतो. ही पालखी रामलिंगेश्वर मंदिरपासून मार्गस्थ होऊन पटेल चौक, खंड खडक हनुमान, दयाराम रोड, सुभाष चौक, हनुमान चौक, गांधी चौक मार्गे, औसा हनुमान मार्गे या ठिकाणी रात्री साडेनऊ वाजता मंदिर परिसरामध्ये याचं विसर्जन होणार आहे. त्याचबरोबर आतिषबाजी ज्यावेळेस या ठिकाणी पालखीचं या ठिकाणी विसर्जन मंदिर परिसरामध्ये होईल त्याच वेळेस या ठिकाणी शोभेची दारू म्हणजेच आतिषबाजीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर लंगर तोडण्याचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी पालखी आल्यानंतर, पालखीचं विसर्जन झाल्यानंतर या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये होईल. असे भरगच धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आपण केलेलं आहे. माझी समस्त खंडेराया भक्तांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं या उत्सवात सहभागी व्हावं आणि श्रीच्या दर्शनाचा, प्रसादाचा लाभ घ्यावा. कोण बोलणार आहे?
असं
आपल्यासोबत खंडोबाचे वारू पण आहेत, ते आणखीन अधिक महत्त्व सांगतील.
जसं की या ठिकाणी चंपाषष्ठी निमित्त मंदिरचे किंवा कमिटीचे अध्यक्ष खुबाप्पा, गावभाग जयमल्हार ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष दीपक भैया शिंदे, तसेच मंडळाची आमचे उपाध्यक्ष बालू सरवदे याही या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी मिरवणुकीचे जे आमचा रूट जसं आपण जसं सांगितला त्या पद्धतीने आम्ही तशाच पद्धतीने आम्ही काढू. रामलिंगेश्वर मंदिर, पटेल चौक, खडक हनुमान, सुभाष चौक आणि पुन्हा खंडोबा मंदिर इथपर्यंत आम्ही काढू आणि कुठल्याही गोष्टीचा गालबोट लागणार नाही ही आमच्याकडून जिम्मेदारी.
तर हे होते अ, म- मंदिराचे सर्व वारू आणि अ, ट्रस्टीचे अध्यक्ष वगैरे होते. यांनी सांगितलेलं आहे की भरघोस असा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व लातूरकरांनी अ, या यात्रा यात्रा महोत्सवाचा अ, आनंद घ्यावा. दर्शनासाठी लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. कसल्याही पद्धतीची गैरसोय होणार नाही या पद्धतीची काळजी मंदिर ट्रस्टीच्या वतीने घेण्यात आली आहे. आणि अ, चंपाषष्ठी दिवशीपासून नागरिकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत अ, होणार असून अ, नागरिकांनी मोठ्या संख्येनं या अ, खंडोबा यात्रा महोत्सवामध्ये सहभागी व्हावे अशा पद्धतीचं आवाहन अध्यक्षाच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
दीपक बोला थोडं. अहो वारूवर बोला ना.
ते खोला नाही, ते मध्ये यायचे मला
लंगर तोडायचं म्हणजे काय ह्याच्याबद्दल सुद्धा बोलता येतं का?
मध्ये मध्ये तिकडं मध्ये यायचे,
लंगर तोडलं जातं त्याचं महत्व सांगा.
मध्ये यायचे जरा खोला लावा.
ए राहुल, चावी दे रे. कोणतं बॅनर? ते तीस फुटाचं ना, ते तुम्ही गेट लावल्यानंतर मंडपाला तिथं वर बसत असतं ना, मंडपाच्या वरती फ्रेम केलेला आहे ना, पेस्टिंग केलेला.
कुठे
सगळं मीच बोला, तुम्ही काय बोला, तुमचं महत्व तुम्ही दुसरं द्या की.
नाही, आता माझं मत मी बोललो.
हा.
ये इकडे.
अशी परंपरेनुसार लंगर तोडलं जातं या ठिकाणी.
मध्ये राहू.
या ठिकाणी आपल्याला काळ्या पाषाणामध्ये खंडेरायाची प्राचीन मूर्ती पाहावयास मिळत आहे. तसं पाहायला गेलं तर ही मूर्तीच मूळ मूर्ती असून खंडेरायाची ही स्वयंभू मूर्ती आहे आणि ही मूर्ती या ठिकाणीच उत्खनन करत असताना ही या ठिकाणी सापडलेली आहे आणि या मूर्तीचीच सुरुवातीला या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली होती. यानंतर कालांतराने नव्या मूर्तीचा जीर्णोद्धार या ठिकाणी झाला आणि या संगमरवरी पांढऱ्या रंगाच्या या खंडेरायाच्या मूर्तीची स्थापना नंतरच्या काळामध्ये करण्यात आली. खंडेराया हा महादेवाचा अवतार मानला जातो आणि महादेवाच्या शिवलिंग पिंड पिंडीशिवाय खंडेरायाचा या ठिकाणी उल्लेख होऊ शकत नाही. त्यामुळं खंडेरायाच्या मूर्तीसोबत महादेवाचं महादेवाच्या पिंडीचं सुद्धा लिंगा शिवलिंगाचं सुद्धा या ठिकाणी पूजन केलं जातं. आज घटस्थापनेनं या उत्सवाची सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी घटस्थापना करण्यात आलेली आहे. विविध प्रकारचे धान्य, मातीचं मटकं, त्याचबरोबर जो हार या ठिकाणी अर्पण करण्यात आलेला आहे, हे म्हणजेच विविध सर्व समस्त खंडेराया भक्तांना धनधान्याची मुबलकता या ठिकाणी मिळावी ही संकल्पना या घटस्थापनेमागची आहे. त्याचबरोबर भक्तांना कुठलंही संकट त्यांच्या आयुष्यामध्ये येऊ नये असंही या घटस्थापनेचं महत्त्व सांगण्यात येतं. ह्या संपूर्ण गंभीर मंदिराचा जो काही गाभारा आहे, त्याचा जो काही पार्श्वभाग आहे तो तो सुद्धा शिवा मल्हारीचा कोट घे अशा या पितळ पितळी याच्यामध्ये कोरलं गेलेलं हे अक्षर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर महादेव महादेवाचा अवतार हा खंडोबा आहे, तर त्याचंच एक प्रतीक म्हणून नागाची मूर्तीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पितळी कामामध्ये या ठिकाणी गाभाऱ्यात मागच्या भागाला मागच्या बाजूस या ठिकाणी पाहावयास मिळत आहे.
तर लातूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन मंदिर ट्रस्टीच्या वतीने, अध्यक्षाच्या वतीने, समस्त लातूरकरांच्या वतीने करण्यात येते.